Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे मोस्ट welcome welcome आणि सर्वांना गुड मॉर्निंग आणि राधे राधे. तर गाईज बघा, माझ्या पोल्ट्री फार्ममध्ये आलेलो आहे आणि हे बघा आग लावली, आग कोणाच्या तरी लाईफमध्ये आग लावली आहे आणि मी तर आलोच आहे, ठीक आहे, मी तर आलोच आहे आणि माझ्यासोबत बघा दोन कुत्रे पण आले आहेत, टॉम अँड जेरी, हे माझ्यासोबतच असतात, ठीक आहे. त्यांना आता जेवढं त्यांना त्यांचा नाश्ता त्यांना दिला मी आणि कोंबड्यांना पण दिलं खायला वगैरे. तर थंडी काहीच खूप आहे, त्याच्यामुळे त्या आग जाळली आहे. तर आग काय जाळत नाही मला, पण पहिल्यांदा जाळली आहे. मी पण फ्रेश वगैरे नाही झालो, मी ब्रश पण नाही केलं, काहीच नाही केलं, पण कोंबड्यांना पहिले खाद्य दिलं त्या. पण गाईज आज मी डोंगरावरती गेलो नाही व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, तर आज वाड्यामध्ये जायचं आहे हे पट्टी वगैरे चेंज करायला, तर तिकडेच अपलोड करणार, कारण 10-15 मिनटामध्ये तिथे होते वाड्यामध्ये, 10-15 मिनटामध्ये होतच. पण आजचा जो ब्लॉग आहे तुम्हाला थोडा लेट येणार, ठीक, कारण आता 8 वाजणार, तर थोडं 8:30-9 वाजेपर्यंत मी जाणार वाड्यामध्ये, ते व्हिडिओ अपलोड करणार. हे पण मजा घेतात बघा याच्यामध्ये आणि मी पण मजा घेतो. इथे शकत आहे मस्त मस्त गरम गरम होत आहे. तर आणि गाईज आता माझ्या बोलण्यामध्ये तुम्हाला अलग अलग इंग्लिश वर्ड ऐकायला भेटत असणार, कारण मी पण ट्राय करतो इंग्लिश शिकण्याचं, काहीतरी युनिक करायचं तर समजलं ना, हे हिशोबाने काहीतरी स्वतःला मी अपडेट करत आहे आणि खूप मजा येते. काहीतरी नवीन शिकत आहेत आणि मोबाईलसमोर काहीतरी बोलत आहेत. कोणी माणूस असो किंवा नसो सोबत, पण मोबाईल आपल्यासोबत आहे ना, त्यासोबत आपण बोलू शकतो, सर्व काही बोलू शकतो आपण, समजला. मोबाईलमध्ये बोललो ना, मोबाईलमध्ये बघून बोललो ना, तरी पण लोकं आपल्याला बघतात, सो ऐकतात. तर काहीच मोबाईल एक खूप महत्त्वाचा आहे, एक पार्ट बनलेला आहे. आणि व्हिडिओ बनायला पण मला खूप मजा लागली आहे. डेलीचं काहीतरी नवीन नवीन शिकायला भेटते आणि करायला भेटते आणि बोलायला भेटते. Thank you guys सर्वांना. तर माझा तुम्ही व्हिडिओ बघता आणि मजा येते व्हिडिओ बनवायला. तर काय चला आता पहिले फ्रेश वगैरे होतो आहे. तर काहीच वाड्यामध्ये गेलो होतो, जस्ट दवाखान्यात जाऊन आलो आणि इथे बसलो आहे. मेन हायवेला येऊन थांबलो इथे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर 10-15 मिनटं थांबावं लागलं व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. त्या दवाखान्यामध्ये गेलो होतो, तर हे पट्टी वगैरे चेंज केली बघा, हे पट्टी वगैरे चेंज केली हे बघा, ठीक आहे. तर ही चांगली केली नाहीपेक्षा कारण लेडीजसुद्धा चेंज करायला पट्टी आणि पुन्हा औषध वगैरे त्यांनी लावलेलं आहे. तर गोळ्या वगैरे पण दिलेल्या आहेत, गोळ्या पण संपल्या होत्या. तर पहिले व्हिडिओ अपलोड करतो, त्यानंतर मग घरी जातो आहे. तर बघा किती मजा करतात ते, हे बघा, हे बघा किती मजा करतात, पूर्ण झोपायच्या ह्याच्यामध्ये आले ते बघा, हे याच्यामध्ये बसले बघा, हे बघा याच्यावरती सगळे याच्यावरती बसतात. हे सगळे घाण करून ठेवले, हे बघ कसं फिरतं याच्यामध्ये.
तर गाईज यांची मजा आहे, ठीक आहे. तर काय चला आता आलो आहे दवाखान्यामधून. आता 11:30 वाजलेत, तर थोडा लेट गेलो होतो दवाखान्यामध्ये. तर जाऊन जस्ट दवाखान्यामध्ये जाऊन आलो आणि ही पट्टी बघा कशी चेंज केली आहे, ठीक आहे. तर आज अलग केली आहे, थोडी चांगली बांधली आहे. तर मी गेलो तर बोललो होतो की पट्टी चांगली बांधली नव्हती, तर आता जरा चांगली बांधा पट्टी, कारण काम करावं लागते. तर ती सुट्टी मध्ये मध्येच डिस्टर्ब करते मला. तर आता तर काही चालू आहे घरी आता, तर बघूया. तर गोळ्या वगैरे पण दिल्यात, खूप साऱ्या परत गोळ्या आणल्या मी. 5 तारखेचा केस पेपर, आज तारीख किती आहे, तर आज 10 तारीख आहे, तर 5 दिवस झाले. तर बोलतात ना, जर आपण एक केस पेपर काढला तर 7 दिवस आपण तो यूज करू शकतो. तर आजचा बघायला गेला तर 5वा दिवस आहे मला. तर सगळ्याच अजून एकदा मी ते केस पेपर यूज करू शकतो, त्याच्यावरती गोळ्या घेऊ शकतो मी. सकाळी गोळी खाली नाही मिळत, तर आता गोळी खातोय मस्त आणि माझं काम वगैरे ते करायला स्टार्ट करतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तर हे पण इथे पूर्ण आग साफ करून बघा, हे पूर्ण साफ केलेलं आहे, दिसतंय ना मस्त क्लीन स्वच्छ दिसतंय. आणि बघा इथे आमचा ते टॉमी, हा बघा, हा बघा टॉमी इथे झोपलेला आहे. आणि तिथे जेरी, ते बघा तो जेरी ते झोपलेला आहे. तर काय आज पूर्ण साफ केले, मस्त एकदम टकाटक केलं, टकाटक, ठीक आहे. तिथे बघा तिथे पण पेटवले आहे आणि फक्त सदा काय राहिलं आहे, हेच राहिलं आहे, ठीक आहे. फक्त आता ह्याच राहिलं आहे. तर हे पण करू शकतो, पण लाईक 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 याच्यामुळं नाही करू शकलो, कारण लाकडं नाही मिळत त्याच्यामुळं. कारण लाकडं मला आणायची होती, पण ती कशी आणणार यार. तर बघूया आता घरच्यांना कोणातरी सपोर्ट घ्यावा लागणार, कोणातरी बोलावं लागणार की मला लाकडं 2-3 आणून द्या, कारण मला तरी पण इथे मिनिमम 10-15 लाकडं लागणार पूर्ण करायला, कारण इथे सेटअप आहे ना, इथे सेटअप बसलेला आहे, तर त्या हिशोबाने करायचं आहे, ते पण करायचं. पण आज पूर्ण क्लीन केलेले अशा प्रकारे. तर सकाळी गेलतो वाड्यामध्ये, आणि वाड्यामध्ये काय तेच तेच तुम्हाला दाखवून काही मजा येणार नाही म्हणून गेलो तर तुम्हाला मी सांगितलं नाही. तर आलो जाऊन दवाखान्यामध्ये, हे चेंज केलं आहे, तर मस्त परफेक्ट बांधली आहे. तर थोडं साफसफाई करायची आहे, तर ती पण करतो. आणि काल तुम्ही बघितलं असेल तर ही एक सीडी बनवली, ठीक आहे, ही एक सीडी बनवली आणि ती एक सीडी बनवली. तर अशा 2 सीड्या बनवल्या आणि तिथे मी राहायचो, ती एक सीडी बनवली, तर 3 सीड्या बनवल्या. तो ऑलमोस्ट ह्याच्यामधलं पण काम मी कंप्लीट केलेलं आहे. त्यानंतर पहिला चुना असतो, चुना आणावा लागणार, तो पुरा चुना टाकावणार याच्यावरती, सफेद पूर्ण चुना असतो तो आणणार. त्यानंतर मग याच्यावरती तूस असतो, तूस टाकणार. त्यानंतर मग याच्यामध्ये राहायला सुरुवात करणार, ठीक आहे. तर पूर्ण ऑलमोस्ट ओलं होतं, तर ओलं होतं ते ऑलमोस्ट एकदम सुकलं, एकदम कडकडीत झालेलं आहे. आणि याच्यामधलं काम पण झालं आहे आणि पाऊस पण गेलेला आहे. तर आता याच्यामध्ये पूर्ण कोंबडे मी ठेवू शकतोय. तर पहिला चुना, त्यानंतर मग तूस पूर्ण का टाकणार, कारण साफसफाई करायला पण ते बरं असते. आणि हे पण मी मजबूत केलेलं आहे, हे बघा, हे पण मजबूत केलेलं आहे. 200 तरी कोंबडीच्यावर बसले तरी पण तुटणार नाही, हे त्या असं मजबूत केलेलं आहे. तर बहुतेक झालेलं काम, फक्त माझं ते वरचंच काम राहिलं आहे, तर ते पण करणारच. तर बघतोय 4-5 दिवसामध्ये पूर्ण सेटअप चालू करणार इथून. आणि 31 पण आलेले आहे, तर 31च्या अगोदरच पूर्ण कोंबडे वगैरे पण थोडं कोणाला लागतील तर घ्यायला वगैरे, तर त्याच्यासाठी पूर्ण साफसफाई एकदम केली, चकाचक केलेली आहे. गहू लावलं होतं, तर गहू किती मोठे झाले होते, तर एक प्रयोग केला होता की तो सक्सेस होतो की नाही होतो आहे, पण तो सक्सेस झालेला आहे. तुम्हाला दाखवतो आहे छोटंसं तो डेमो करून बघितला होता की होतोय की नाही होतोय, कारण कोंबड्यांचा, कारण देशी कोंबड्या आहेत, तर त्यांचा <coughs> खाद्य पण काहीतरी आयुर्वेदिक करावं लागेल आणि देशी जुगाड करावं लागणार, तर खाद्य त्यांचं कमी होणार ह्या विचार करून मी हे गहू लावले होते, म्हणजे त्याचा प्रयोग केला होता, तर तो प्रयोग सक्सेस झालेला आहे. तर अजून मला एकदा त्याचा प्रयोग करावा लागणार, म्हणजे एकदा डेमो अजून करावा लागणार, तर ते सक्सेस मी होणार की जेणेकरून कोंबड्याचं खाद्य वगैरे मग कमी होणार. कारण असं तर मार्केटमध्ये खूप सारं खाद्य भेटते, स्वतःने जर बनवलं खाद्य तर खर्च पण कमी होणार आणि पैसा पण कमी होणार. जास्त जो पैसा खर्च होतो आहे खाद्यावर तो कमी खर्च होणार. तर त्या हिशोबाने मी हे पूर्ण हे लावलं होतं. 100%मधून 75% झालेलं आहे, म्हणजे 25% अजून त्याचा मला प्रयोग करावा लागणार, तर मी सक्सेस होणार घरगुतीच खाद्य बनवण्यासाठी. तर अजून एकदा ट्राय करावं लागणार, पण थोडं काम आहे त्याच्यामुळे मी जास्त काही याच्यावरती लक्ष दिलं नाही. पण आता माझं पूर्ण काम होणार, त्यानंतर मग मी जे पण मला घरगुती खाद्य बनवायचं आहे, जेणेकरून घरीच बनवणार आणि मीच यूज करणार, तर पैसा पण खर्च जो होतो माझा तो कमी होणार. ठीक आहे. तर आता सध्या तर कोंबडी वगैरे कमी आहे तर खर्च कमी होणार, पण जास्त कोंबडी वाढल्यानंतर तर माझी खूप मोठी प्लॅनिंग आहे, तर मला खूप मोठं काही करायचं आहे, तर त्याच्यासाठी खूप मोठी प्लॅनिंग करावं लागणार. तर मी जे पण डिसाईड केलं होतं ते हिशोबाने मी हे केलं होतं, तर ते सक्सेस झालेलं आहे 75%, 25% आहे. ते कोंबड्यासाठी योग्य खाद्य कसं बनणार ह्याच्यावरती मला ट्राय करावं लागणार. तर सध्या तर हे मी केलेलं आहे. तर ठीक आहे गाईज, तर एवढं केलेलं आहे. तर पुढं खाद्यावरतीच मला प्रयोग करायचा आहे की खाद्य कसं घरगुती बनवणार. ठीक आहे, तर चला हे तर बनवलेलं आहे. बाकीचं काम तर पूर्ण हे बघा, पूर्ण साफसफाई झालेलंच आहे पूर्ण. तर 5-6 दिवसामध्येच स्टार्ट करणारच. ठीक आहे. तर गाईज जे मी डेमो केला होता तर तो सक्सेस तर झाला खाद्यामध्ये. ठीक आहे. तर हे बघा इथे आणलं आहे मी. ठीक आहे, इथे आणलेलं आहे मी, पण कोंबडेवर खात नाही, कोंबडे सगळे इकडून पळून गेले.
म्हणजे मी डेमो केला तो सक्सेस नाही, फेल झाला. तर मला परत एक चांगला डेमो करावा लागणार, ठीक आहे, खाद्यासाठी. तर तो ट्राय करणार की चांगला चांगला डेमो आणि चांगले चांगले खाद्य बनवू शकतो आहे मी. तर ते माझ्या हिशोबानेच मी केलं होतं की असं खाणार, पण अजून चांगली 100% देऊन ट्राय करावं लागणार मला खाद्य बनवण्यासाठी, तर ते खाणार. तर माझा हा डेमो फेल झाला. नेक्स्ट टाईम अजून चांगले डेमो करणार, करून खाद्य जेवढं जास्त असणार ना तेवढा खर्च कमी होणार आणि पैसे वाचणार. तर ट्राय करणार, ठीक आहे, 100% ट्राय करणार तर खाद्य कमी करण्यासाठी आणि आयुर्वेदिक खाद्य घरच्या घरीच तयार करण्यासाठी. तर गाईस, जे डेमो फेल, नेक्स्ट टाईम चांगला करणार लागेल, कारण बोलता स्वतःवर विश्वास असेल ना तर आपण काही पण करू शकतो. तर हा डेमो फेल झाला, नेक्स्ट डेमो बनवणार, जेणेकरून ते बनवणार तर ते खाल्ले पण पाहिजे, ठीक आहे. तर हा गव्हाचा केला होता, तर मला मक्याचा करायचा आहे. तर मक्के सध्या मी आणले नाही मिळत, तर ते आणणार आणि जास्त नाही एखाद किलो आणणार, त्याचा डेमो करून बघणार. तर तो सक्सेस झाला तर तुम्हाला मी नक्कीच दाखवणार. पण हा डेमो तुम्हाला मी दाखवला नाही मिळत, पण नेक्स्ट टाईम मी डेमो करेन ना तर तुम्हाला मी दाखवेन की कसं डेमो करणार, काय करणार, ठीक आहे. चला तर गाईज, कोंबड्या तर खात नाही इकडे, तर बाकीचं जे काम आहे ते मी करतो आहे. त्या काही जस्ट आता गेलो होतो शेतावरती भात बांधण्यासाठी गेलो होतो. तर जास्त नाही, 4-5 बारे होते, तर फटाफट ते बांधले 4-5 बारे आणि परत आलो इकडेच. तर पूर्ण खाज वगैरे लागली आहे आणि बघा कुठे वरती बसलो आहे मी. तर पूर्ण जी सीडी बनवली, त्याची मी सीडी बनवले, त्या सीडीवरती बसलो आहे. तर बघा किती मजबूत आहे, ठीक आहे. तर मस्त बसलो आहे. तर काहीच आज तर जास्त काही काम झालं नाही मिळत, तर जे पण काम झालं ते पण नॉर्मल झालं. तर आज हे साफसफाई झालेली आहे पूर्ण, बाकी एवढंच राहिले, तर ते पण कंप्लीट करणारच. तर पोल्ट्री फार्म हाऊसचं ओपनिंग करणारच, तर तुम्हाला पूर्ण बघायला भेटणारच, पण सध्या वेट करावं लागणार तुम्हाला थोडं आणि मला पण थोडं वेट करावं लागणार त्यानंतर, कारण हे खूप जबरदस्त होणार आहे. आणि कुणी केलं आहे की नाही केलं आहे मला माहिती नाही मिळत, पण मी स्वतः प्लॅनिंग करून केलं आहे आणि हे मला खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण हे मलाच माहिती आहे की कशासाठी केले हे, का केले आहे आणि काय होणार आहे याच्याने. तर माझ्या बिझनेसमध्ये पण हे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर सध्या तर ते केलं आहे कंप्लीट करायचं, सध्या तर ते कंप्लीट करायचं बाकी पण होणारच. आणि जसं जसं ते काम होत जाईल तसं तर तुम्हाला बघायला भेटणारच आणि तुम्हाला पण काहीतरी नवीन बघायला भेटते आणि मला पण काहीतरी नवीन शिकायला भेटते. तर माझ्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे आणि चांगलं आहे मला की काहीतरी नवीन शिकायला भेटते, कारण मी कधी असं केलं नाही. कारण मी 5-6 वर्ष मी बाहेर आलो होतो. पहिले 2 वर्ष विरारमध्ये, त्यानंतर 1 वर्ष पालघरमध्ये, त्यानंतर 1 वर्ष वापीमध्ये, त्यानंतर 1.5-2 वर्ष भिवंडीला तिकडे काढले. तर खूप बिझनेस करायचो, म्हणजेच खूप सारे नॉलेज घेतलेलं आहे. आणि त्या हिशोबानेच विचार केला की घरी आलो नंतर, घरी आल्यानंतर मग ही प्रोसेस चालू केलेली आहे. कारण पहिले दुसऱ्याच्या अंडरमध्ये वर्क करायचो, आता स्वतःच्या याच्यामध्ये सर्व करायचं आहे. त्याच्यातनं मालक बनण्याआधी आपल्याला मजदूर बनावं लागते. तर सध्या माझ्या स्वतःच्या बिझनेसमध्ये मी मजदूर बनलेला आहे, पूर्ण काम मी करतो आहे. कारण येणाऱ्या टायमामध्ये मजदूर पण मीच असणार, मालक पण मीच असणार. प्रॉफिट 100% होणार, जे पण होणार ते, कारण सर्व मॅनेजमेंट मीच करणार आणि सर्व मीच करणार. आणि येणाऱ्या टायमामध्ये मोठं बिझनेस पण डेव्हलप केलं तर म्हणजे बोलतात ना, सर्व गोष्टी मीच करणार. तर बघूया जे आता केलेले, आता सर्व गोष्टी केलेल्या आहेत, पण पुढे याचं डेव्हलपमेंट कसं होणार, काय होणार आणि किती मोठं बिझनेस मी डेव्हलपमेंट करणार याच्यामधून, तर आता एवढं तर कन्फर्म सांगू शकत नाही. पण प्लॅनिंग तर खूप मोठी केलेली आहे आणि खूप मोठी प्लॅनिंग करून सर्व गोष्टी स्टार्ट केलेल्या आहेत. तर बघूया पुढे काय होतं आहे, काय होणार तेच मला पण माहीत नाही, मला माहीत नाही, फक्त माहिती ते कोणाला माहिती, देवाला माहिती. तर गाईज, माझा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आणि गाईज, कोणी माझा व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.